जुन्या पेन्शनसाठी आझाद मैदान मुंबई इथं अन्नत्याग साखळी उपोषण, पेन्शन पीडितांची करो या मरोची लढाई सुरू, शासनाचा गांधीगिरी पद्धतीनं निषेध. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त महाराष्ट्र राज्य अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व नंतर शंभर टक्के अनुदानावर तसेच काल्पनिक कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीनंतर मिळणारे लाभ, सेवा आणि एकोणीसशे ब्याऐंशीची जुनीच पेन्शन मिळण्यासाठी दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीसपासून आझाद मैदान मुंबई इथं सुरू झालं आहे. विशेष म्हणजे सेवानिवृत्त बांधवांच्या उपस्थितीमध्ये सक्रिय अन्नत्याग साखळी आंदोलन अतिशय जोमानं सुरू झाले असून उपस्थित दिवसागणिक वाढत आहे. भविष्यातील उदरनिर्वाहाच्या तरतुदीसाठी जीवाचा आकांत करत सर्वच पेन्शन पीडित बांधव आझाद मैदानाकडे धावताना दिसत आहेत. आतापर्यंत शासनानं आंदोलनाला दुर्लक्षित केल्यानं आंदोलकांनी उग्र रूप धारण करण्याचा मानस व्यक्त केलाय. सर्वच शिक्षक संघटना शासनाच्या उदासीन धोरणाचा गांधीगिरी पद्धतीनं निषेध व्यक्त करून शासनाचं लक्ष वेधण्याचा सक्रिय प्रयत्न करत असून लवकरच यश हाती येण्याच्या आशा पल्लवित झाल्यानं सेवानिवृत्ती बांधव मोठ्या आवेशानं आझाद मैदानावर संघटनेच्या साथीनं लढा देत आहेत. सदर अन्नत्याग साखळी आंदोलनाचा लढा हा करो या मरोचा अंतिम लढा असल्यानं मोठ्या संख्येनं पेन्शन पीडित या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी जीवाचं रान करताना दिसत आहेत. सदर पेन्शन व्यापी आंदोलनानं पेन्शन पीडित धारकांच्या समस्या आशा पल्लवित झाल्याचे संपूर्ण राज्यात चित्र बघायला मिळते, हे मात्र विशेष. आणि शासन देखील आपल्या कठोर धोरणात नरमाई आणून सकारात्मक आश्वासन आंदोलनकर्त्यांना देताना दिसत आहे. यावेळी दोन हजार पाच पूर्वी नियुक्त अंशतः अनुदानित कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन मिळेल या विचारानं शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमध्ये सकारात्मक भावना प्रलंबित होताना दिसत आहे. चला तर आपण सर्वजण त्यांना साथ देऊया, आपल्या हक्काची पेन्शन मिळवूया. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी प्रदीप लोखंडे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.